शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांची व्यथा जाणून शेतकऱ्यांना बावनकशी बियाणे, शेती, बैल या सुविधा उपलब्ध करून शेतकऱ्यांना समृद्ध केले. परंतु त्याच्या विपरीत परिस्थिती आज निर्माण झाल्याची खंत युवा व्याख्याते अक्षय राऊत यांनी व्यक्त केली. मूर्तिजापूर येथील लाल शाळेच्या मैदानावर आयोजित व्याख्यानात स्वराज्यातील शेतकऱ्यांची गाथा, वास्तव्यातील शेतकऱ्यांची व्यथा या विषयावर बोलत होते. महाराजांनी शेतकरी उभा करून सर्व शेतकऱ्यांना समान संधी दिली, मात्र त्याउलट शेतकरी विरोधात कायदे करून शेतकऱ्यांची अवस्था वाईट निर्माण करून शेतकरी संपविण्याचे काम चालू आहे. शेतकरी व सामान्य नागरिकांवरील अत्याचार दूर करायचे असेल तर शिवाजी निर्माण होण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. युवकांनी शिवरायांचे चरित्र अंमलात आणल्याखेरीज शिवजयंतीचे सार्थक होणार नसल्याचे सांगून त्यांनी आपले मनोगत व्यक्त करीत अनेक विषयाला हात घातला. या प्रसंगी व्याख्याते नवल महल्ले यांनी उपस्थितांना अमेरिकेतून थेट संबोधित केले. यावेळी doctor Rajesh Kambe, doctor Vishal Yadwar, doctor Bayaskar, Devashish Bhatkar, Vinayak Gulhane, Dhanraj Khirade, Prashant Hazari, Bharat Jethwani, प्राध्यापक मेघराज गाडगे, रवी राठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नेहा संजय उमक यांनी केले, तर संचालन शुभम महल्ले आणि आभार अनिकेत महल्ले यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पंकज वैद्य, शिवराज कांबे, कृणाल लांडे, सिद्धार्थ तायडे, श्रीधर कांबे, धनंजय खोत यांनी परिश्रम घेतले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.